आय अग नवे नाही जुनी परडे हाय, अरे नवी नाही जुनी परडे हाय र दादा मी बेडाची आराधीन हाय. अरे नवी नाही जुनी परडे हाय, अरे नवे नाही जुनीच परडे हाय र दादा मी बेडाची आराधीन हाय. बालपणी मी हो केला आराधखाना, गुरुमंत्र माझ्या मी घेतलाय काना. बालपणी मी हो केला आराधखाना, गुरुमंत्र माझ्या मी घेतलाय काना. अरे यरमाळ्यात पुरा माझा हाय, यरमाळ्यात पुरा माझा हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय. अरे नवी नाही जुनी परडी हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय. आई गांबाबाई माझं आहे गण गोत, मायलेकीच आमचं दोघीच गणात. लाल पिवळी हिरवी साडी हाय, अन लाल पिवळी हिरवी साडी हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय. अरे नवी नाही जुनीच परडी हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय. आई गांबाबाई मला भरलंय तुझं वेड, तुळजापूरचा घाट चढून पायाला आले फोड. आई गांबाबाई मला भरलं तुझं वेड, तुळजापूरचा घाट चढून पायाला आले फोड. कडाला परसुताना हाय, अरे कडाला परसुताना हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय. अरे नवी नाही जुनीच परडी हाय र दादा मी बीडाची आराधीन हाय.